याच संदर्भात याच विषयाचे चर्चा चर्चा पातळीबरोबर असतात मानलेचे आदले सरपंच निद्यमान पंच तसेच पैठणे तालुक्यातील मिशानचे जे बऱ्याच बरेच प्रबणामु गोकल असतात तसेच एडोग्रॅफिक चा मी कबतो काय योग्य का हवे तसे म्हटले की आता ज्यावेळी इलेक्शन डिसेंबर आता ऑपरेशन महाल विधानसभास आणि परत पंचायत असा शैक्षणिक गोयान राजकी बारे वाव बात सुरू होत सो याच फाटुरे हालीच तुम्ही जर पैसे गोवा फॉरवर्डात प्रवेश केला विजय सरदेसई मुखेली असे त्यांच्या आशिल्ले मांद्रेचे दीपक कलंगुटकर जे ते असे कारण की गोवा फॉरवर्ड पक्षान प्रवेश केला हा हाच्या पहिली क्लियर केला की आयज जर जर लिडरशीप बऱ्या प्रकारची लिडरशीप जर कोण करू शकता जे इट इज ऑबवियसली म्हणतात ते विजय सरदेस किती खंच्या विषयाचे बरो अभ्यास आणि विषय मांडपाची पद्धत आणि जे लोकांक जे विषय सध्या जे भेटसयतात त्या धरून आयज एसली फ्लोर ऑफ द हाऊस जावं किंवा एसंब्लीच्या जा बाहेर जावं ते सोदोदीच उलयत असतात आणि सरकाराक डायरेक्टली ते त्या विषयाकडे जागृत करतात आणि जेणेकरून कितल्याशाच लोकांचे विषय तातुतल्या रिझॉल्व बी झालेले बी असा आयज पेडण्याचे सुद्धा विषय जर पळले जेव्हा पेडण्याच्या आमदारांनी विषय असेम्बलीन फ्लोर ऑफ द हाऊस मांडू नसतले तितले विषय विजय सरदेसान मांडले स्वतः एक एक पक्षाचो मुखेली गोयचा आदलो उपमुख्यमंत्री आणि विद्यमान गोवा विधानसभेतला आमदार फातोड्याचं तो मनीस आज संपूर्ण गोयभर भ्रमण करता आज तो एकटोच एकमेव एम एल ए असा एंड ही इज नॉट अ प्रिंसिपल ऑपोजिशन पार्टी बट स्टील गोय राज्यात करत असा सो त्या लागून तो कलेक्टिवली so तो, तो काल सुद्धा म्हज्या प्रवेशाच्या वेळार सुद्धा तुम्ही पळयले असं ता की ताणें किती म्हणलां की डोंट हॅव कॅन्डिडेट्स टू फिल्ड इन ऑल फिल्डी कॉन्स्टिट्युंसीस जे फॅक्ट तो तो so, असा फॅक्ट उलयता सो म्हणटा की जर बी जे पीक जर डिफीट करतले जाल्यार सगळ्यांक एकठांय कलेक्टिवली येवन डिसिजन घेऊचे पडत कितें पर्सनल इगोज आसा तोय बी असाईट करून सगळे पार्टीज सगळे लोक आणि स्पेशली काल त्यांनी हे म्हटलं की पळय आय जे गोवान इवन डबल ट्रेकिंग ते उलयल्यात म्हणजे हे सरकारान कशा पद्दतीन युटर्न्स मारलेले आणि ताका लागून पळय मोस्ट ऑफ देंचे जे डिसिजन असतात रिगार्डिंग खो विषय मांडपाचे त्या बाबतीत आज युवा वर्ग त्यांच्याकडे आकर्षित जाता आणि नेतृत्व जर डेफिनेटली आम्ही म्हणू शकता की आफ्टर मनोहर भाई पर्रीकर गोयन एक सक्षम लिडर म्हणजे सगळं सखोल अभ्यास असते जाल्यार विजय सरदेसाय असं आतापर्यंत तुम्ही जे उलयले दोन महत्वाचे मुद्दे तुम्ही मांडले एक म्हणजे तुमचा ठपका असा तो पेडण्यात तालुक्यातल्या आमदारांचे तुम्ही म्हणतात की ते काही प्रश्न मांडून ना त्यांच्याने इथले विजयान मांडले विधानसभेत सो तुमचा आता आरोप असा की जितू निष्क्रिय म्हणतात तुम्ही आणि प्रवीण आंदेकर दोघे निष्क्रिय असा पेडण्याचे आमदार पण निष्क्रिय असतात की ना हे दोन हजार सत्तावीसाचे निवडणुके त्यांची म्हणजे जे कार्य जे कितें करतले तातूंतल्यान रिजल्ट येतलोच पण आयच्या स्टेजीचे म्हणजे आता विजय सरदेसईन स्वतः वचून लोकांची गारायणी ऐकली ते पेडण्या मांद्रे कॉन्स्टिट्युन्सीत आयल्ले लोकांनी आपली गारायणी त्यांच्या मुखार दवरलेली आणि ताका अनुसरून त्यांच्या विविध जे प्रश्न असतात ते बी प्रश्न मांडलेले आता पण तातूंत एक खास हांव एका गोश्टीचो खास उल्लेख करता पण हे थोडे गोष्टी हिडन उरता एक डोंट वॉन्ट टू टेक हीज नेम बट एक मनीस असोच त्याच्या त्या आयकपाटींगे गेलेलो आणि ताचो चलो एनिमल हजबंड्री काम करता आणि इमिजिएटली त्या तो हार्डकोर बीजेपीचो कार्य hmm. करता आणि बीजेपी तेणी केसी बी घेतल्यात त्यांना आणि त्या मनशाच्या चल्याची कॉपर डे ट्रान्सफर जाली इमिजिएटली आफ्टर एट डे ती खरी तो शिवोली खांद्रे खेळ तातुतल्या ट्रान्सफर झाले म्हणजे सी द इम्पॅक्ट ऑफ विजय सरदेसय तो जस्ट हार्डकोर बीजेपी कार्यकर्ता आणि तुमका सांगपाचे म्हटलं त्या मनशाक बीजेपी खातीर स्वतः त्याच्या आग केसी बी पडलेले असतात तो जस्ट ग्रिवॅन्सीस मांडप ती विजयाच्या पक्षाची जाहीर सभा नसलेली तो एक लिडर म्हणून लोकांची लो गाराणी ऐकप तातून तो एक गेल् आपले गाराणे सांगा ते गाराणे सांगणे थंच उरले आठ दिसा उपरांत त्याच्या फॅमिलींतली ताज्या चल्याची ट्रान्सफर खंय झाली कपारणे झाली नो डावट जो गव्हर्नमेंट सर्वंट हा ताका संपूर्ण गोंयभर खंय ना सर्वीस करपाकच जाय पण तातून चर्चा अशी स्टार्ट झाली पेडणे तालुक्यान एंटर तालुक्यान की हय विजयाच्या सभे म्हणजे विजयाच्या ती गारायणी मांडपाक जो विजय ग्रिवेन्स आयकपाक आयलो थंय वचप सुद्दां म्हटल्यार गुन्नो जाल्लो आसा काय कितें सो so हे विस्परींग सद्या पेडणे म्हणजे हो जो अंडर करंट सद्या जो एंटायर पेडणे तालुक्यांत ह्या सरकाराच्या विरोधांत जो चालू आसा पळय ताचो वॅक्यूम म्हणटा तो केन्ना तरी ब्लास्ट ताजो जातलो बट पिपल आर वेटींग एंड पिपल आर वॉचींग कळ्ळें लिडरशीप जर तुम्ही म्हणशात नो कोण लिडर कितलो बरो असा तो पण लिडरशीप डिपेंड्स अपॉन हिज कॉलिटीज कळले आता त्यांच्या किती कॉलिटीज आता पण ते अजून त्यांच्याकडे उरल्यात सोळा महिने असतात त्यांच्याकडे सो सोळा महिन्यानंतर त्यांचे रिपोर्ट कार्ड तयार जातले आणि त्याच्यानंतर फुडल्या दोन महिन्यांची निवडणूक जातली पण अठरा महिने उरल्यात जातून पिपल रिजल्ट आता तू गोवा गेलो फॉर्ड शब्द घेऊन कौल घेऊन गेलो

हांव अशें अशें डिसिजन वगैरे हो घेता म्हणून फायनली ते तुका सजेशन्स करता सो ताच्या नंतर फायनल कॉल यू हॅव टू टेक नो mm. सो तुका कितें करपाक जाय तें अशें पळय कोणाय कडेन गेलो ताका सांगलें हांव अशें करपाचें आसा आयकून घेवपाक mm. जाय प्रत्येकाचें कित्याक एडवायज हो सदांच इम्पोर्टंट आसता सल्ले सगळ्यांचे घेवपाचे आनी तुका जें कितें दिसता बरें दिसता तुज्या mm. मनान जें mm. पडटा तें निर्णय बरें आतां मांद्रे म्हणले उपरांत आतां मायकल लोबय मांद्रे वयता चाळीक वयता गणपती दर्शनाक वयता मागीर फाटले वटेन तो काले नाटका जात्रा उत्सव वेळार वयतो हे सो सध्या मांद्रा एक असो एक असो हॉटस्पॉट जाला पॉलिटिकल की सगळ्यांचे लक्ष तेजेर आसा मायकलाचे लक्ष आसा आता तू गोवा फॉरवर्डान गेलो म्हणजे विजयाचे थंय बांदणी मोर्चा बांदणी सुरू जाले सो हे खतखते कितें जातले मांद्रेचे फुडें सगळ्यात लिडर लक्ष दवरून आसा ज्या दृश्टी सोपटे सर्वे आसा मागीर पार्सेकार सर्वे आसा सोपते सर तू म्हणजे सामकी म्हणजे सर बरे मात पी एका मिनिटाची तो सो किदे पुढे जाऊ पाहिजे आणि किदे आता पैसा देजा परिस्थितीन मका असे दिसता की बीजेपी चा अगेंस्ट ऑल फोर्सेस युनाइट जातले म्हणजे ही वेव दिसता आणि असो एक प्रकारचो जो जो अवेअरनेस इंटरनली की चालू असा बऱ्या प्रकारे आणि सगळे जे कोण बीजेपीचे नाराज असतात ते सगळे लोक एकटा येवपाच्या मार्गार असा आणि ती गोष्ट घडटली आणि ताका लागून पळय आयज तुम्ही आता मायकल लोबोचे नाव घेतले गे तो गेल्लो कित्याक बीजेपीन मिनिस्ट्रीक लागून ऑब्वियसली आणि तो एकटो वचो म्हटलो ना त्याची मिसेसय बरोबर असा सो ताका लागून आयज तेका मिनिस्ट्री मेळली ना

बीजेपी पार्टी आता मायकलला दोनही तिकीटे जर दिली असली जर फाटल्या ले इलेक्शन त्याला दोनही तिकीटे मिळवू ना म्हणूनच तो काँग्रेसच्या वाटेन गेला बरोबर त्याला तिकीटे देऊ ना त्यांची आणि आता या फावटी कशा असा या फावटे त्याला तिकीटे दिले म्हणून किती आशा दोनही तिकीटे सो तो आपले तो सालीगाव ट्राय म्हणजे असे आता न्यूजातल्या स्प्रेड जाता की

तुम्ही तुका सरपंच करताना त्याची भूमिका महत्वाची नसली सरपंच करताना तो माझ्याकडे आयल् पंचायत जी मांद्रे पंचायत सो भूमिका वगैरे त्याच्यानंतर त्याने देव पाक खूप प्रयत्न केला तिसऱ्या महिन्याच्या करताना पण ते यश आले ना कम्प्लीट केला पण कसे असा त्याची लिडरशीप त्या खबर की totally mm. किती mm. तो कशा पद्धतीने करता ती सो तो फक्त सगळ्यांना खबर असा ही इज टोटली डिपेंड ऑन म्हणतात तसे एक माहोल तयार केलेला असा रेपो तयार केलेला असा की ही टोटली डिपेंड ऑन चीफ मिनिस्टर चीफ मिनिस्टर किती सांगतात फायनल बरोबर असेच तो सगळीकडे हे कॉसिपिंग विस्परींग हे सगळीकडे चालू असा सुीन सुद्धा त्याच्या नजरेन माझी किंमत कमी पण असीएमां चढ असतो सो तेका लागून तो आपापले आप खेळी खेळतात आणि आता मायकल लोबोची एंट्री म्हण किंवा पार्सेकर सर असा दयानंद सोपटे असा इवन दिपक कलंगुटकर असा लास्ट असेंब्ली इलेक्शन आम आदमीन कंटेस्ट केले आर जी कंटेस्ट केले सो हे सगळे कॅलक्युलेशन जर पळली आयज सगळ्यांक पॉलिटिक्स कळलेले असा की डिवाइड एंड रूल पॉलिसी जे राजकारण चालला ते खरी स्टॉप जाऊच्या खातीर सगळे जण ट्राय करतात तातून आयज दिसता क्लिअरली की विजय लीड इन डेट डायरेक्शन सगळे जे कोण फोर्सीस जे डिवाइड झालेले फोर्सीस तांकां परत सत्ता सत्तावीसांत बीजेपीच्या अगेन्स्टपणे अशे वारे आसा तू आमकां तेचेर चड सांगपाक शकता की जी दादा तशी तूं म्हणले की तो सीएमक सामको लागीं आसा आनी सीएम जी हांव म्हणना तो भासयता लोकांक okay. सीएमाक लागी आसा हे तो भासयता न्ही हांव किदें म्हणटा हांवें तेका खंय पळयला म्हणजे आतां तो, तो, आता तो सीएम जर तेका लागी आसा म्हणटाय तो न्हू जाल्यार कितलेशेच प्रोजेक्ट इनकम्प्लीट आसात मरे अजून कम्प्लीटच जायना बरें वॉट इट इज तूं म्हणटा तसो भासयता आसतलो की तो सीएम आपल्याला लागी आसा सो आता ह्याला लागूनच मांजऱ्या भीतरचे लिडर असा त्यांचे मित्र अस्वस्थ चालले खास करून दयानंद सोपटे असो किंवा पारसेकर सर असो जर तो लागे असे दाखवले आणि फाल्या जर सिटिंग एमएलए तो आणि बीजेपीचे एम एल ए चितारून देऊया अशा तऱ्हेने जर किती झाले म्हणून या सगळ्या लिडरांनी जर गोळे पडला काही किती आणि म्हणून सगळे आता एक जाऊन सत्तावीसच्या राजकीय एक जाऊन ना त्यातून पण दोन लिडरांची तर ही अस्तित्वाची लढाई असेल दोन दयानंद सोपटे आणि लक्ष्मीकांत पारसेकर बरोबर त्यांची म्हणतात तशी शेवटची निवडणूक असू येतात दोन हजार सत्तावीसाची सो त्याका लागून त्यांच्या अस्तित्वाचं राजकीय अस्तित्वाचा विषय असा सो दे आर ट्राईंग देअर लेवल हार्ड की टू गेट बीजेपी टिकेट आणि त्यातून हे अलायन्स कॅन्डिडेट अलायन्स पार्टनर असल्या कारणान फायनली एमजेपी जी करतली एमजेपी जी पी तो सीट स्वतःकडे दवरतली की बीजेपी तो सीट आपणा तुमी जसे म्हटले की त्याला बी जे घेतले सिटींग एम एल ए घेतल्याच्या नंतर ह्या दोघांची भूमिका किती असतली ओगी बसू शकणार शेवटची निवडणूक सो डेफिनेटली ऑल आर ट्राईंग त्यातूतल्यान पॉलिटिक्स कसे आता पण साडे सतरा हजार मत अबॉव सेव्हंटीन थाउजंड वोट्स लास्ट इलेक्शन सिटींगच्या अगेन्स्ट पडले तातून सोपटे असा पार्सेकर असा दीपक आसा आर जे पी आसा आम आदमी असा सॅव्हन्टीन थाऊसंड

फाल्यां बीजेपीन आतां अशें डिसायड कर की बीजेपीन आपलो अलायन्स पार्टनर म्हणून तेका तो सीट सोडलो मागले आनी सिटींग एम एल एकच तिकेट दिली जाल्यार हे दोगूय कितें करतले बीजेपीक सपोर्ट करतले हय तूं म्हणटा तशें फाल्यां जर एक सिटींग अलायन्स अलायन्स पार्टनर धर किंवा जितूच बीजेपीन येयला तेका तिकेट मेळ्ळी अशें धर आनी फायनली ह्या सगळ्या हेतून जर जितूच उमेदवार बीजेपीचो जालो जाल्यार सोपते म्हणा पार्सेकर म्हणा हे काय उभी राहू शकतात पण तो म्हणतात तसे परत जर सगळे इंडिपेंडंट लेवले तशीच परिस्थिती परत होत हे फाऊट जायत जाले दोन हजार सत्तावीसाच्या निवडणुकीत कलेक्टिव्हली सगळे फोर्सेस एकटाय असतले अगेन्स्ट बी जे पी त्या दृष्टिकोनात एटलिस्ट पेडणे तालुक्यात तरी पॉलिटिक्स चालला जे किती त्याची क्लॅरिटी असा पण दॅट क्लॅरिटी विल कम आफ्टर डिसेंबर

आणि वेगवेगळे जे लिडर्स जे पहिले आमदार बी जा त्यांना सो त्यांच्या आमचा सिंगल अजेंडा किती हा की ही घोडधोत खरी रखप आणि त्या दृष्टीकोनात पावला चालू असतात सो एव्हरीबडी इज रेडी टू सेक्रिफायज फॉर गुड कॉज म्हणतात असे ना की महात जाय सगळे जण रेडी असे सध्या जी हुकुमशाही सरकारनं जे चल हुकुमशाही कोणाची म्हणजे प्रेझेंट गव्हर्नमेंट इज डुईंग डिक्टेटरशिप ओनली नो हे किती आणि विशिष्ट पद्धतीने सांगपाची गरज ना किती तरी हार्ड ऑफ डिसिजन घेऊ आणि जनतेचे लादा हेच आम्ही पळयता आता ते स्टॉप कोण करतो तुझ्याकडे नंबर गेम जाय नी ते स्टॉप करपा सो so, ती नंबर गेम हाच्या खातीर वेगवेगळ्या लेवलचे ले लिडर्स प्रयत्न करतात आणि तुम्ही हाच्या पयली इतलो एक्टिव्ह घेना विजय सरदेसाय पळयल्लो म्हणजे इन पब्लीक आता आपल्या नो स्ट्रॉंगाऊट बट बाकीच्या मतदारसंघांनी ज्या पद्धतीन त्यांनी लास्ट ऍसंब्ली सेशनच्या पहिली जे स्टार्ट केले पण ती आता कंटिन्युटी चालूच असा हा आणि इन त्यांना परसेप्शन पसंती वाढत असा लोकांची आणि जास्तीत जास्त ज्या पद्धतीन पॉलिटिक्स सध्या चलता mm. इवन जे लोक पहिली बी जे असलेले एक टाइम एम एल एलांतर ते लोक विजय जोडले जाऊ शकता म्हणून तुमक म्हटले न जस्ट वेट फॉर अनदर सिक्स मंथ खूप सो अमित बाब तू टाइम दिला उलय ह्या सगळ्या एक काढला की मांजरे भीतर सगळे फोर्सेस जे विचार गेम्स एक आणि अबाउट जातले आणि तुम्ही जे किने राजकारण करपणे असतात ते बीजेपी एक पोझिशन आणि इवन तुमका आता आहे एक सांगत की आणि एक थोड्या दिवसांनी अनदर वन मन म्हणता तसो बीजेपीचा सेटाचे पेडणे तालुक्यात उभे राहिलेले लोक सुद्धा जॉईन जातले तुमका आणि एक महिन्या भीतर पय दिसतले एका महिन्यात जितो ये बोलली इनक्वायरी करता म्हणजे लोक सांगतायत की आता पर्याय माता दिसतात फाइनली फाइनल कॉल विल बी टेकन बाय अवर लीडर आता जो आमचा पक्षाचा अध्यक्ष असा विजय सरदेस ही विल टेक अ फाइनल कॉल बट त्या दृष्टिकोनात आमची बोलणी झालेली आसा सो जे की कॉल असा फाइनल कॉल इट्स अप टू हिम वेदर टू गो अहेड ऑर नॉट बट मका दिसता इट विल बी समथिंग पॉजिटिव इन अनादर मंथ

तो तू आय स्ट्रेट यू लाईक होता म्हणजे एक डोक स्पोर्ट केलो होता का तुमचे वेगवेगळी चर्चा वोयचा राजकारणात तुमचे पेटने तालो की सुरू झाली हे तू काय दुबावला जसे तू म्हटला की तो सत्तावीसचा चार आठवडा आता बेगिनो लागी लागी पाव करो तू आता गोह परडत गेला वेगवेगळे पेटनेचे विषयांचे तू मोठ्या प्रमाणात बोलयता वोकल असता असेच जन इतर लोक इतर भूमिका तू घेऊची आणि तुमचे जे पुढे केले राजकारणात तुझी वाट चालू